देशभरात आजपासून रमजानला सुरुवात झालेली आहे. 28 फेब्रुवारीला रमजान उल मुबारक चा चंद्र हा दिसलेला नाही, त्यामुळे दिल्लीच्या जामा मस्जिदमध्ये झालेल्या केंद्रीय चंद्रदर्शन समितीच्या बैठकीमध्ये रमजानचा पहिला उपवास आज असेल असा निर्णय घेण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 3 दिवसाच्या गुजरातच्या दौऱ्यावर आहेत. ते आज जामनगर इथल्या वंतारा प्राणी बचाव केंद्राला भेट देणार आहे. या दरम्यान मोदी श्री सोमनाथ ट्रस्टच्या बैठकीचं अध्यक्षपदही भूषवतील. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे आज मुंबईच्या दौऱ्यावर आहेत. ते मुंबईमधील विविध ठिकाणच्या कार्यक्रमांना हजेरी लावणार आहेत. तसंच बोरिवली इथे मनसे शाखेच्या महाराष्ट्राची खाद्य संस्कृती या कार्यक्रमाला उपस्थिती लावतील. कांदा निर्यातीवरील निर्बंधामुळे कांदा निर्यातीमध्ये 20% घट झाली आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. केंद्र सरकारनं कांद्यावरील 20% निर्यात शुल्क तात्काळ शून्य करावं अशी मागणी शेतकरी करत आहेत. मुंबई नाशिक महामार्गावर वाशिंद जवळच्या उड्डाणपुलाचं काम 3 वर्षांपासून सुरू होतं. यामुळे मुंबई नाशिकचे प्रवासी पर्यटक हे अक्षरशः वैतागून गेले होते. मात्र आता या उड्डाणपुलाचं काम काही प्रमाणामध्ये पूर्ण झालं असून सध्या पुलावरून वाहतूक सुरू केली आहे. 2.5 वर्षामधील घोटाळ्यांची चौकशी करण्यास 5 वर्ष सुद्धा कमी पडतील असं म्हणत मनसेचे नेते राजू पाटलांनी नाव न घेता एकनाथ शिंदेंवर निशाणा साधलाय. तर दुसरीकडे फडणवीसांनी भ्रष्टाचाराला आळा घातला म्हणत राजू पाटलांनी फडणवीसांचं कौतुक केलं आहे. विधानसभा निवडणुकीमधून निवृत्ती घेणार असल्याची घोषणा भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी केलेली आहे. जालन्यामधील एका उद्घाटन सोहळ्यानिमित्तानं ते बोलत होते. 40 वर्ष विधानसभा निवडणूक लढवली असून आता विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा नसून पक्षानं जर संधी दिली तर शेवटची लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा आहे असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्ध्वस्त नाही केलं तर नाव सांगणार नाही अशी शपथच शिवसेनेचे माजी आमदार रामदास कदमांनी घेतली. दापोली नगरपंचायतीमध्ये शिवसेनेनं ऑपरेशन टायगर फत्ते केलेलं आहे. ठाकरेंच्या 9 नगरसेवकांनी ठाकरेंची साथ सोडलेली आहे. या पक्षप्रवेशादरम्यान रामदास कदमांनी ठाकरेंवर जोरदार निशाणा साधला आहे. स्वारगेट बलात्कार प्रकरणामध्ये जर आरोप अपराध सिद्ध झाला तर भर चौकामध्ये बलात्कार करणाऱ्यांची मुंडकी छाटली पाहिजे असं वक्तव्य कालीचरण महाराजांनी केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्यांच्या काळामध्ये बलात्कार करणाऱ्याला भर चौकामध्ये मुंडकी छाटण्याची शिक्षा देत होते. हाच कायदा आता लागू झाला पाहिजे असं त्यांनी म्हटलंय. शक्ती कायद्यामध्ये काही गोष्टी ॲड करून लवकरच शक्ती कायदा लागू होईल असं वक्तव्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी केलेलं आहे. स्वारगेटमधील बलात्कार प्रकरणानंतर शक्ती कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी विरोधकांनी केलेली आहे. यावर त्या बोलत होत्या.
काँग्रेसचे खासदार राहुल गांधींनी नाशिक कोर्टामध्ये हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकरांची बदनामी केल्याप्रकरणी हे आदेश देण्यात आलेत. प्रत्यक्ष हजर राहून जामीन घेण्याचे आदेश कोर्टानं दिलेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्येची सुनावणी आता 12 मार्चला केज जिल्हा सत्र न्यायालयामध्ये होणार आहे. खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या प्रकरणी एकत्रित सुनावणी पार पडणार आहे. विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाल्यानंतर ही पहिली सुनावणी असेल. पोलिसांच्या अटकेमध्ये असलेल्या सिद्धार्थ सोनावणेला सोडण्याचे आदेश केज जिल्हा सत्र न्यायालयानं जेल प्रशासनाला दिलेले आहेत. 70 दिवसांपूर्वी सीआयडीनं संतोष देशमुखांच्या अपहरणापूर्वी सिद्धार्थ सोनवणेला टीप दिली म्हणून अटक केली होती. मात्र पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रामध्ये त्याचं नाव वगळण्यात आलं होतं. बीड प्रकरणातील आरोपपत्रावरून मुख्यमंत्री फडणवीसांनी भाष्य केलंय. संपूर्ण पुराव्यांसह आरोपपत्र दाखल करण्यात आल्याचं त्यांनी म्हटलंय. तर संबंधित प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवावं अशी कोर्टाला विनंती करणार असल्याची माहितीही फडणवीसांनी दिली आहे. देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी नक्कीच फाशीपर्यंत जातील असा विश्वास महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी व्यक्त केलेला आहे. हत्या प्रकरणामधील एकाही आरोपीला सोडणार नसल्याचं त्यांनी सांगितलंय. मसाजोग प्रकरणातील आरोपींना फाशी मिळत नाही तोपर्यंत या प्रकरणाचा पाठपुरावा करत राहणार अशी भूमिका भाजपचे आमदार सुरेश धस यांनी घेतली आहे. तर आरोपपत्र दाखल करण्यात आल्यामुळे त्यावर सुरेश धस यांनी समाधान व्यक्त केलं आहे. बीड प्रकरणावर राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळांनी प्रतिक्रिया दिली आहे. बीड प्रकरणामध्ये दाखल करण्यात आलेल्या आरोपपत्रातून सर्वांची चिरफाड होणार असं वक्तव्य भुजबळांनी केलंय. तर या प्रकरणी पोलीस बारकाईनं तपास करत असल्याचंही त्यांनी म्हटलंय. मंत्री पंकजा मुंडेंना बीडच्या प्रकरणावरून प्रश्न विचारला असता त्यांनी संताप व्यक्त केला आहे. राज्यामध्ये इतर ठिकाणी सुद्धा गुन्हे घडत आहेत. पुण्यामध्ये महिलेवर अत्याचार झाला त्याविषयी मला प्रश्न का विचारत नाही असा उलट प्रश्न त्यांनी केलाय. तुम्ही सारखा बीडचाच प्रश्न विचारता असं म्हणत त्यांनी प्रश्न ऐकून घ्यायला नकार दिलाय. वाल्मिक कराड गुंडांचा राजा असून त्यानं 11 तालुक्यांमध्ये 11 माणसं नेमली होती असा आरोप खासदार बजरंग सोनावणे यांनी केलाय. या टोळीला राजकीय वरदहस्त असल्याचा आरोपही सोनावणेंनी केलाय. वनमंत्री गणेश नाईकांनी ठाणे खाडी किनारी असलेल्या कांदळ वनाची आणि जैवविविधतेची पाहणी केली आहे. ठाणे खाडीमध्ये टाकण्यामध्ये येणाऱ्या डेब्रिज त्याचबरोबर प्लास्टिक रासायनिक पाण्यामुळे खाडी प्रदूषित होते. या संदर्भात गणेश नाईक यांनी चिंता व्यक्त केली आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या जयंतीनिमित्तानं सांगलीमध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कृष्णा नदी काठावर असणाऱ्या वसंतदादा पाटील यांच्या स्मारकाला भेट देत समाधीचं दर्शन घेतलंय. तसंच पहिलं संस्थानिक श्रीमंत पहिले चिंतामणराव पटवर्धन यांच्या स्मारकालाही भेट दिली आहे.
सह्याद्री साखर कारखाना निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. 5 एप्रिलला मतदान आणि 6 एप्रिलला निकाल आहे. तब्बल 27 वर्षांनी निवडणूक होणार असून सत्ताधाऱ्यांविरोधात काँग्रेस रिंगणामध्ये उतरणार आहे. या निवडणुकीमध्ये भाजपचे विद्यमान आमदार मनोज घोरपडे यांचाही गट निवडणूक रिंगणामध्ये सहभागी असेल. लाडकी बहीण योजनेमध्ये लाभार्थी महिलांनी यापूर्वी कोणत्या योजनेचा लाभ घेतला की नाही याची पडताळणी सुरू आहे. या पडताळणीमध्ये मुंबईतील 22,000 महिलांना योजनेतून वगळण्यात आलंय. त्यामुळे आता या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. पालघरच्या वाढवण बंदर उभारणीच्या हालचालींना वेग आला असताना वाढवण बंदर प्रकरणी तज्ज्ञ संस्था नेमण्याचा विचार करा असे आदेश सुप्रीम कोर्टानं सरकारला दिलेले आहेत. एका सुनावणी दरम्यान त्यांनी हे आदेश दिलेत. वाढवण बंदर उभारल्यास पर्यावरणाची हानी होईल अशी याचिका दाखल करण्यात आली होती. राज्यामधील कारागृहात कैद्यांच्या संख्येमध्ये दिवसेंदिवस वाढ होते. दंडाची आणि जमिनीची रक्कम भरता येत नसल्यामुळे हे कैदी बंदिस्त आहेत. त्यामुळे अशा बंदिस्त कैद्यांच्या दंडाची आणि जामिनाची रक्कम केंद्र सरकार भरणार असल्याचा निर्णय घेण्यात आला आहे. चंद्रपुरात संयुक्त आदिवासी कृती समितीच्या वतीनं विदर्भस्तरीय वैवाहिक परिचय मेळाव्याचं आयोजन केलंय. आदिवासी समुदायाला एकत्र आणून समाजाला एकसंध ठेवण्याच्या उद्देशानं या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्यामध्ये पालकमंत्री अशोक उईके यांचा नागरी सत्कार केलाय. महाराष्ट्रातील गाड्यांचे नंबर प्लेटचे दर हे इतर राज्यातील दराहून जास्त नाहीत असं स्वतः परिवहन विभागाचे आयुक्त विवेक भीमनवार यांनी स्पष्ट केलेलं आहे. महाराष्ट्र तसंच इतर राज्यांमधील नंबर प्लेटचे दर वेबसाईटवर उपलब्ध आहेत, ते पाहून याची खातरजमा करता येईल असंही त्यांनी म्हटलंय. आगामी अधिवेशन तसंच शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांनी ऑपरेशन ऑल आउट राबवलं. या कारवाईमध्ये 207 ठिकाणी शोध मोहीम राबवण्यात आली. यावेळी शहरामध्ये नाकाबंदी दरम्यान 6,901 वाहनांची तपासणी केली. घणसोलीमधल्या महापालिका शाळेच्या सहली दरम्यान एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी नवी मुंबई महापालिकेनं त्रिसदस्यीय समिती स्थापन केली होती. पालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी या समितीला संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून 15 दिवसांमध्ये अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. मुंबईमधील आरे ते बीकेसी मेट्रोचा पहिला टप्पा सुरू होऊन 4 महिने झालेले आहेत, तरीसुद्धा अद्याप या मार्गिकेवरून मेट्रोनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या कमी आहे. आतापर्यंत या मार्गिकेवरून केवळ 26,63,000 प्रवाशांनी प्रवास केलाय. त्यामुळे दर दिवशी 4 लाख प्रवासी संख्येच्या उद्दिष्टापासून भुयारी मेट्रो खूपच दूर असल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईच्या माटुंगामधील झेड ब्रिज हा खुला करण्यात आलाय. हा झेड ब्रिज 100 वर्ष जुना झाला असल्यामुळे या पुलाचं बांधकाम करण्यात येत होतं. आता बांधकाम पूर्ण झाल्यामुळे ब्रिज पुन्हा सुरू करण्यात आलाय. त्यामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळालाय.
कोकण मंडळासह राज्यभरात म्हाडाचे घरं रिक्त आहेत, त्यामुळे ही घरं नेमकी किती आणि कुठे आहेत या संदर्भातली माहिती म्हाडाकडे नाहीये. त्यामुळे ही माहिती गोळा करण्यासाठी सर्वेक्षण करून त्याचा अहवाल सादर करण्याचे आदेश म्हाडाच्या उपाध्यक्षांनी अधिकाऱ्यांना दिले. मुंबई महापालिकेकडे मालमत्ता कराच्या वसुलीसाठी एकच महिना शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळे आता या महिन्यामध्ये 1136 कोटींचं कर संकलनाचं आव्हान प्रशासनासमोर आहे. तर महापालिकेच्या कर निर्धारण आणि संकलन खात्यानं आतापर्यंत 5000 कोटी जमा केलेले आहेत. मुंबईतील शिवाजी पार्कवर मनसेकडून मराठी भाषा दिनानिमित्तानं पुस्तक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. मराठीमधील प्रमुख प्रकाशकांनी प्रकाशित केलेली दर्जेदार पुस्तकं नागरिकांना वाचायला मिळावीत त्यासाठी पुस्तक प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. या प्रदर्शनाला नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आहे. आरटीई प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी झालेल्या अनेक पालकांचे घर हे भाड्याचं आहे, त्यामुळे पालकांचा तोच निवासाचा पत्ता ग्राह्य धरावा अशी मागणी पालकांनी केली आहे. त्यामुळे भाड्याच्या घरात राहणाऱ्या पालकांच्या निवास पुराव्याकरता भाडेकरारपत्र, रेशनिंग कार्ड, ओळखपत्र, लाईट बिल आणि इत्यादी पुरावा ग्राह्य धरण्याचे आदेश देण्यात आले. नांदेडमध्ये कॉपीमुक्त परीक्षा अभियानाचे 3-13 वाजलेत. 10वीचा इंग्रजीचा पेपर होता. नायगावमधील जनता हायस्कूलच्या परीक्षा केंद्रावर कॉपी पुरवल्याचं समोर आलं. परीक्षा सुरू असताना दुकानाच्या पत्र्याच्या शेडवर चढून काही युवकांनी विद्यार्थ्यांना कॉपी देत असल्याचं व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. ठेकेदाराच्या मनमानीमुळे वांगणी बदलापूर रस्त्याचं काम अतिशय संथ गतीनं सुरू आहे. त्यामध्ये आता ठेकेदारानं रस्त्याची माती लगतच्या गटारावर टाकून गटारच बुजवण्याचा प्रताप केलाय. वांगणी ग्रामपंचायत हद्दीमध्ये हा प्रकार घडलेला आहे. ठेकेदाराविरोधात नागरिकांकडून संताप व्यक्त होतोय. म्हाडाच्या सर्व विभागीय मंडळांना महिन्यातून 2 वेळा जनता दिन आयोजित करण्याचे निर्देश देण्यात आलेत. नागरिकांच्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी जनता दिन आयोजित करण्याचे निर्देश म्हाडाच्या उपाध्यक्षांनी दिलेत. जनता दिनामध्ये नागरिकांना सहभागी होण्यासाठी व्यवस्था करण्याचे आदेशही देण्यात आलेत. कल्याण पश्चिममध्ये वाहतूक कोंडीमुळे मुख्य रस्ते ठप्प झालेले आहेत. शहरामधल्या बैल बाजार, छत्रपती शिवाजी महाराज चौक, आग्रा रोड, कल्याण स्टेशन इथे जाणाऱ्या रस्त्यावर ट्रॅफिक असल्यामुळे नागरिक मेटाकुटीला आलेले आहेत. 10वी 12वीचा पेपर असल्यामुळे विद्यार्थ्यांनाही या वाहतूक कोंडीचा फटका बसतोय. चंद्रपूरच्या बस स्थानकाजवळील सुरक्षा चौकी ही शोभेची वस्तू ठरलेली आहे. या चौकीला सतत कुलूप असतात, त्यामुळे पोलीस आणि एसटी प्रशासन कोणत्या मोठ्या घटनेची वाट पाहत आहेत का असा प्रश्न नागरिक विचारतायत.
पुण्यातील स्वारगेटमध्ये घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांनी जळगावच्या धरणगाव इथं बस स्थानकाची पाहणी केली. यावेळी बस स्थानकाच्या आवारामध्ये दारूच्या बाटल्यांचा खच पडल्याचं दिसलं. दरम्यान या प्रवासी विद्यार्थिनींसोबत संवाद साधत समस्या जाणून घेतल्या. यावेळी पिण्याच्या पाण्यासह इतर सुविधांची त्यांनी मागणी केली. राज्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढलेली आहे, नागरिकांनी काळजी घ्यावी असा सल्ला आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकरांनी दिलाय. पिंपरी चिंचवडमध्ये भाजपचे आमदार शंकर जगताप यांनी आयोजित केलेल्या अटल आरोग्य शिबिराला त्यांनी भेट दिली. यावेळी ते बोलत होते. उल्हासनगरमध्ये प्लास्टिकच्या जाळीमध्ये अडकलेल्या नागाची सुखरूप सुटका झाली आहे. सर्पमित्राच्या मदतीने नागाची सुटका करून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. कोंबड्यांच्या शोधामध्ये असलेला नाग स्वतः जाळ्यामध्ये फसला होता. नाशिकमध्ये शेतकऱ्यांचा औद्योगिक विकास मंडळाच्या प्रादेशिक कार्यालयासमोर सलग 9व्या दिवशीही उपोषण सुरू आहे. घोटाळ्याची चौकशी ईडी सीबीआय मार्फत व्हावी, दरीचा भाग, त्याचबरोबर घरं झाडं यांचा पुन्हा सर्व्हे करावा, मूल्यांकन करावं यासह विविध मागण्यांसाठी शेतकरी उपोषणाला बसलेत. तर उपोषणाची दखल न घेतल्यास आत्महत्येचा इशाराही देण्यात आलाय. सांगलीमध्ये शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थाननं आंदोलन केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त विधान करणाऱ्यांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या वंशजांच्या बद्दल होणाऱ्या वादग्रस्त विधानांचा निषेध केलाय. महापुरुषाचा अपमान करणाऱ्यांविरोधात राज्यामध्ये कठोर कायदा करा अशी मागणी नागपुरामध्ये नागरिक करतायत. त्यासाठी नागपूरमध्ये स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. यानंतर आंदोलकांनी महाल परिसर ते संविधान चौकापर्यंत रॅली काढली. बेळगावमधील ऑटोनगर इथे झालेल्या एका खासगी गॅरेजला भीषण आग लागलेली आहे. आगीमध्ये गॅरेजमधली 10हून अधिक वाहनं जळून गेली आहेत. सुदैवानं जीवितहानी टळली आहे. अकोल्यामधील राहेरमध्ये एका घरामध्ये सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटामुळे संपूर्ण घराला आग लागली. लाखो रुपयांचं यामध्ये नुकसान झालंय. यावेळी अग्निशमन दल तत्काळ घटनास्थळी दाखल झाल्यामुळे आग आटोक्यात आली आहे. घाटकोपरच्या पंतनगरमध्ये विकास अपार्टमेंटमध्ये इमारतीमधील एका घरामध्ये आग लागली. मानखुर्द अग्निशमन दलाकडून आग विझवण्यात आली आहे. सुदैवानं यामध्ये जीवितहानी झालेली नाही, मात्र आर्थिक नुकसान झालेलं आहे. आगीचं कारण मात्र कळू शकलेलं नाही. कल्याण शिळे रोडवरील एका मोकळ्या जागेमधल्या गवताला अचानक आग लागली. आग पसरल्यामुळे परिसरामध्ये धुराचं साम्राज्य पाहायला मिळालं. अग्निशमन दलाच्या मदतीनं आग आटोक्यात आणण्यात आली आहे. भुसावळच्या वरणगाव शहरामध्ये एका दुकानाला भीषण आग लागली. दरम्यान अग्निशमन दलाकडून आग विझवण्यात आली आहे. दुपारच्या सुमारास अचानक आग लागल्यामुळे परिसरामध्ये खळबळ उडाली होती. मात्र आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. वाशिमच्या रिसोडमध्ये एका 17 वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार केला. या प्रकरणी आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. हा आरोपी अत्याचार केल्यानंतर वेश बदलून फरार झाला.